टुडे न्यूज महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण आज या ठिकाणी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे बंधू राजू खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहर भाऊ आणि आदरणीय पद्मावीर अप्पा आता मी सगळ्यांची नावं वेळेअभावी टाळतो क्षमा असावी आणि मी काही जास्त बोलणार नाही मी अनेक वर्ष आपल्याबरोबर बोलतोय लोकसभा निवडणुकीच्या आधी माझ्यावर असाच एक प्रसंग आला होता आणि तो प्रसंग आल्यानंतर मी या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि तुम्हाला विचारलं मी काय करू बरोबर आहे का सांगायला नाही ऐकायला आलोय तुमचं सांगा मी जर त्या ठिकाणी प्रचारासाठी आलो असतो तर तुम्ही मला गावात जाडवलं असतं किमान मला हात येऊ द्यावं म्हणून मी म्हणा ऐकायला आलोय आणि तुम्ही सर्वांनी मला सांगितलं तुतारी हातात घ्या तुमच्या सूचनेचा आदर करून मी तुतारी हातामध्ये घेतली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये हेच चित्र उलट होत आणि त्यानंतर तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहिला आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील आदरणीय विजय दादा मोहिते पाटील असतील आदरणीय सुशील कुमार शिंदेसाहेब असतील यांच्या विनंतीला मान देऊन <coughs> तुम्ही या तालुक्यातनं चौसष्ट हजाराचं मताधिक्य दिलं आणि त्यानंतर सगळ्यांना वाटलं होतं की विधानसभेचा उमेदवार मी असेल परंतु राजकारणामध्ये इच्छा असताना सुद्धा काही वेळा काय प्रादेशिक समतोल राखायचा असतो म्हणजे मंत्रिमंडळ तयार करताना सुद्धा सोलापूरला मंत्री करायची इच्छा असताना सुद्धा प्रादेशिक समतोल राखावा म्हणून दुसऱ्या जिल्ह्यातला एखादा मंत्री करावा लागतो प्रकारे या निवडणुकीच्या उमेदवारीच्या घडामोडीमध्ये काय सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी मी म्हणणार नाही माझी उमेदवारी कट केली किंवा मला टावलं या ठिकाणी मला थोडंसं थांबावं लागलं यानंतर आदरणीय पवार साहेबांचा माझा दोन वेळा फोनवरती संभाषण झालं त्यानंतर दोन दिवसापूर्वी मला त्यांनी निरोप दिला की तुम्ही टिंबुरीला या त्याप्रमाणे मी टिंपुरीला गेलो साहेबांची चर्चा केली आज ही सकाळी नऊ वाजता मला फोन आला मी चर्चा केली आताही मला म्हटले तर तुम्ही सहा वाजेपर्यंत बारामतीला या मी साहेबांना म्हणलं की ही सभा पाच वाजता साडेपाच वाजता संपणार आहे ही सभा उडकून साहेब मी येतो आता मी ही सभा संपल्यानंतर जाणार आहे तर मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे व्यासपीठावर बऱ्याचशा माहिती आहे या तालुक्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सक्रिय राजकारण करत असताना शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही या ठिकाणी कायम एकत्रितपणे लढायचो कधी आमच्यामध्ये निवडणुकीत फूट पडायची बाळूबा बरोबर आहे का नंबर इथं नाही तर यावेळेस सुद्धा आमच्या दोन जागा निवडून आल्या शिवसेनेच्या सात निवडून आल्या तरी सुद्धा आम्हाला कुठलीही वापर असताना आम्ही कधी अनगर करायची तोडजोड केली नाही बरोबर आहे का कधीही केली नाही आणि यापुढे मी होणार नाही राजकारण काय असो पण या तालुक्यामध्ये गेले पंचवीस वर्षापर्यंत पासून जनतेनी काय भोगलंय आमच्या बातम्या लिहिणाऱ्या पत्रकारांनी काय भोगले कार्यकर्त्यांनी काय भोगले।, भोगले ते आम्ही पाहिलेलं आहे म्हणून मी कधीही त्यांना फायदा होईल आणि संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांनी माती होईल असा निर्णय घेतलाही नाही आणि यापुढे घेणार नाही ना आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी अभिवाचन हो देतो स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या हत्येनंतर या तालुक्यामध्ये जे काय परिस्थिती घडली आणि त्यामुळे आज हे सगळे व्यासपीठावर दिसतंय मी सुद्धा दिसतोय नाहीतर मी व्यासपीठावर तुम्हाला दिसलो नसतो आणि ते बलिदान तालुकाही विसरणार नाही ना आणि हा संजय क्षीरसागर क्षीरसागर परिवारही विसरणार नाही ना एवढं फक्त लक्षात ठेवा राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक घडामोडी घडत असतात कोण आज येत आहे कोण उद्या आहे हे सांगू शकत नाही परंतु मी अर्ज भरल्यानंतर प्रचाराला लागल्यानंतर काही लोक माझ्यावर टीका करत होते की अनगरकरांनी उभा केलाय आणि अनगरकरांच्या मदतीनं हा उभा राहिलाय पण आपण तुम्हाला माहितीये तुम्ही आ, एक वेळ अशी झाली होती की मेंबर सुद्धा तिकडे गेले होते त्यावेळेस स्वर्गीय डॉक्टर वसंतराव गराडे यांनी सांगितलं की या आप्पा तुम्ही आणि संजू सगळ्यांना घेऊन तुम्ही ग्रामपंचायत लढवा आपण लढवली आपण जिंकली एकत्र आलो आणि विजय पण मिळवला आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे या तालुक्यातला शिवसेनेचा परिवार आणि काँग्रेसचा परिवार आणि भाजपचा आमचा जुना परिवार असं आम्ही एकत्रितपणे आमची माहिती त्याच वेळेस होती ही आता पुन्हा झालेली आहे आणि मग पुढच्या काळात सुद्धा आपण आता जे आपले उमेदवार आहेत राजू खरे यांना प्रचंड मताने विजय करावा आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये एक संगपणे आपण सगळ्याच्या मदतीनं हा विजय संपादन करून तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं एक वातावरण तयार करू निकृष्ट दर्जाच्या कामाला आव बसू टक्केवारी ठेकेदारी हे बंद करू आणि या तालुक्यामध्ये सामान्य माणसापर्यंत आपला हा सत्तेचा जो काय लाभ आहे तो सामान्य माणसावर गेला पाहिजे कसा गेला पाहिजे तुम्ही एक दोन कुडीचा रस्ता गेला आणि तो रस्ता एक वर्षात खराब झाला तर तो, तो लाभ गेला मी म्हणणार नाही तुम्ही तो रस्ता केला तर तो पाच वर्ष टिकला पाहिजे आपा मी आवडून बाळेबा तुम्हाला सांगतो तुम्ही मला उपसभापती असताना मी सरपंच असताना साठेनगर मधलं एक काम दिलं होतं मी सरपंच असताना तुम्ही म्हणला अना तुम्ही एक काम करा आज त्या कामाला तेरा वर्ष झाले मला अभिमान आहे ते काम जसं आहे तसं आहे अशा प्रकारच्या तालुक्यामध्ये कामाचा दर्जा राहावा आणि त्यासाठी आमदारांनी प्रयत्न करावे अशी माझी त्यांनाही या ठिकाणी विनंती आहे मी वेळ व्हावी जास्त वेळ घेणार नाही घेणार नाही परंतु हा आमचा शिरसागर परिवार या तालुक्याशी कधीही बेमानी करणार नाही आणि अनगर अनगरच्या कुठल्याही लाभामध्ये आम्ही कधी यापूर्वी बी नव्हतो आणि यानंतरही कधी राहणार नाही आणि ज्यांनी काय माझ्याबद्दल अपप्रचार केला म्हणजे त्यांनाही आपो मी अगदी म्हणजे विनंतीपूर्वक सांगणार आहे की तो अपप्रचार केला तुमचा अंत करणार तर कळेल की खरोखर आपण अपप्रचार केला अनेक वेळा या तालुक्यामध्ये काम करत असताना मी अपप्रचाराला बळी ठरलोय मला भविष्यात काय मिळेल ना मिळेल परंतु कृपया माझ्याबद्दल अपप्रचार करू नका अशी मी विनंती करतो आणि मला खरोखरच आनंद वाटला आज मी माझ्या म्हणजे अगदी माझ्या कुटुंबात आल्यासारखं मला वाटलं आणि यापुढे सुद्धा मी एक संघ कुटुंब म्हणून आपल्या बरोबर राहीन एवढी बाई देतो आणि पुन्हा एकदा तुतारी या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही एक लाखाच्या लीडनं आपला उमेदवार महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये निवडून गेला पाहिजे एवढी दक्षता घ्या मी माझ्या सहकार्यांना अनुयायांना माझ्या फ्रेम करणाऱ्या मतदार बंधू भगिनींना सांगेन की तुम्ही तुतारी सोडून एकही मत कुठल्याही पक्षाला चिन्हाला देऊ नका अशी विनंती करतो आणि मग आता जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार मी त्यांना पाठिंबा आणि तुमच्या सूचनेनुसार देत आहे आणि मी पाठिंबा द्याव म्हणून या व्यासपीठावरील सर्व अगदी तिठे ताई असतील किंवा इथं आता हेमडी आपले जक्राज येमडी सचिन जाधव आले नाहीत मला वाटतं ते असतील दीपक मेंबर असतील भाऊ असतील आप्पा असतील माझ्या रोजच्या रोज संपर्कात होते उमेदवार तर सकाळ संध्याकाळ होते म्हणजे सगळ्यात जास्त उमेदवार सुद्धा श्रेय त्याच्यामध्ये मी सगळ्यांचा अभिनंदन करतो धन्यवाद देतो आणि राजू खरे यांना पुन्हा आता तुम्ही तुतारीचं बटन दाबून निवडून द्या एवढी विनंती करून दोन शब्द संपवतो आधी